अरे वा, हा पहा एक आप्पा हातात घेतला की गरमागरम सुगंध काही औरच. हेच आहे आजचे स्टार, मऊ गोड सोनसळी रंगाचे केळीचे आप्पे. सुरुवात करूया साध्या दोन केळ्यांपासून. चमच्याने मॅश करून घ्यायचंय, अगदी गुळगुळीत, जणू काय बाळाचं अन्न असं एकदम मॅश करून घ्यायचंय त्याला. आता घ्यायचंय एक कप गव्हाचं पीठ, म्हणजेच अडीचशे ग्रॅम. त्यात दोन चमचे तांदळाचं पीठ, कुरकुरीतपणासाठी परफेक्ट कॉम्बो आहे हा. थोडं मीठ, गोडीत मिठाची चव वाढते हे लक्षात ठेवा. आता एक चमचा इलायची पूड, खुशबूची जादू सुरू झाली आहे बरं का. अर्धा कप गूळ पावडर, गोडपणा नैसर्गिक हवा, इथे तुम्ही साखर पण वापरू शकता. आता सगळं एकत्र करून घ्या आणि नीट मिसळून घ्या. आता येतो गुपित भाग. दूध एक कप लागणार आहे, पण टप्प्याटप्प्याने. आत्ता आपण अर्धा कप टाकला आहे आणि हे मिक्स करायला चालू केलं आहे. थोडं थोडं दूध घालत राहा आणि मिसळत राहा. पिठाचा टेक्स्चर गुळगुळीत पाहिजे आपल्याला, पण न फार घट्ट न फार पातळ, अगदी आप्प्यांसाठी योग्य असा तयार करायचा आहे. गुळगुळीत मिश्रण आपलं तयार होतच आहे, पण तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर खूप अशा छान रेसिपी व्हिडिओ असतात, नाश्त्याच्या तर भरपूर व्हिडिओ आहेत, त्यामुळे त्या पण तुम्ही जरूर चेक करा. आता आपण पुन्हा येऊया रेसिपीवरती आणि आता पहिले आप्प्यांवरती लक्ष देऊन आप्पे आपण तयार करून घेऊयात. आपला मिश्रण आता हळूहळू टेक्स्चर चेंज होत चाललेला आहे, व्हिडिओत तुम्ही बघू शकता. गरजेनुसार दूध त्यामध्ये घालत राहायचं आहे आणि छान अशी स्लरी तयार करायची आहे आपण. आता इथे पिठाचं टेक्स्चर गुळगुळीत झालेलं आहे, आप्प्यांसाठी एकदम परफेक्ट. आता आप्पे पात्र गॅसवर ठेवूया. थोडं तूप घाला आणि पात्र थोडं हलवून घेणार आहोत आपण, म्हणजे सर्व साच्यांमध्ये तूप छानपैकी पसरून जाईल.
आता तयार पीठ प्रत्येक साच्यात घालायचं आहे. आता झाकण ठेवून घेऊयात. आता आली पलटी मारायची वेळ. दुसरी बाजू पण छान पद्धतीने भाजून घेणार आहोत आपण. थोडं थोडं तूप प्रत्येक साच्यात घालूया, हेच देईल तो सोनसळी रंग. बस, आता गरमागरम केळीचे आप्पे तयार आहेत. प्लेटमध्ये आपण आता आप्पे काढून घेऊयात. हे बघा, सर्व केलेले आप्पे दिसायला पण इतके सुंदर की खाण्यापूर्वी फोटो घ्यावाच लागेल. हातात घेतला की मऊपणा जाणवतो आणि सुगंध तर अगदी दिवानाच करून टाकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये लिहा पुढचा रेसिपी व्हिडिओ कोणत्या खास पदार्थावरती बघायचा आहे तुम्हाला. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.